मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माजी खासदार संजय काका पाटील यांची घरात घुसून माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांना बेदम मारहाण. मुल्ला यांच्या 76 वर्षीय आईलाही ढकलून दिले. कवठे महांकाळ येथील राष्ट्रवादीचे नेते माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांनी माजी खासदार संजय काका पाटील व त्यांच्या समर्थकांनी घरात घुसून मारहाण केली. यावेळी खासदार व त्यांच्या समर्थकांनी मुल्ला यांच्या घरातील इतर महिला व मुलांनाही मारहाण केली. यावेळी मुल्ला यांना वाचवायला आलेल्या त्यांच्या 76 वर्षीय आईलाही स्वतः खासदारांनी ढकलून दिले. ही घटना आज सकाळी 7:30च्या दरम्यान घडली. सकाळी 7:30च्या सुमारास अय्याज मुल्ला हे फेरफटका मारून घरासमोर बसले होते. यावेळी संजय काका पाटील यांचे PA Khandu Howale हे मुल्ला यांच्या घरी आले व संजय काकाला भेटायला येणार असल्याचे सांगितले. यावेळी मुल्ला यांनी घरी चहा करायला सांगितला. तोपर्यंत दारात 2 ते 3 गाड्या येऊन थांबल्या. गाड्यांमधून माजी खासदार संजय पाटील यांच्यासह 10 ते 15 जण उतरले. त्यांनी थेट घरात घुसून अय्याज मुल्ला यांना मारहाण करायला सुरुवात केली. त्यांना वाचवायला आलेले त्यांच्या घरातील महिला व मुलींनाही शिवीगाळ करत जबर मारहाण केली. या घटनेचा जाहीर निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तालुक्यातील या गुंडगिरी विरुद्ध उद्या निषेध सभा आयोजित करण्यात येणार आहे.